सालाबादप्रमाणे यंदाही रितेश देशमुखच्या घरी इको फ्रेंडली ganeshotsav साजरा केला जातोय. पण यावर्षी त्याच्या मुलांनी पुढाकार घेऊन अनोख्या पद्धतीने देखावा तयार केलाय. यंदा त्यांनी रोबोटिक गेमिंग थीमवर आधारलेला देखावा तयार करत सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. काय आहे हा देखावा, जाणून घेऊया या व्हिडिओतून. अभिनेता Riteish Deshmukh आणि genelia देशमुखच्या घरी यंदाही बाप्पाचे आगमन मोठ्या थाटात झाले. देशमुखांचा बाप्पा दरवर्षी खास असतो आणि त्याचप्रमाणे याही वर्षी त्यांनी आपली खासियत जपली आहे. पण यंदा रितेशच्या मुलांनी पुढाकार घेत आधुनिक देखावा तयार केलाय. त्यांच्या देखाव्याची रोबोटिक थीम सध्या सगळीकडे चर्चेचा विषय ठरली आहे. गेली अनेक वर्ष रितेश आपल्या मुलांसोबत इको फ्रेंडली ganeshotsav साजरा करतोय. कधी माती, कधी पेपर, तर कधी मेटलच्या माध्यमातून तो बाप्पाची मूर्ती घडवतोय. तर यावर्षी आधुनिक पद्धतीने त्यांनी इको ganeshotsav साजरा केलाय. सोशल मीडियावर नेहमीच रितेश जेनेलियाच्या मुलांच्या संस्कारांचं कौतुक होत असतं. अशातच त्यांनी बाप्पासाठी तयार केलेला देखावा पाहून या कौतुकात आणखीच भर पडली आहे. गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून ते बाप्पाच्या आगमनाची तयारी करत होते. रियान आणि राहिल दोघेही robotics चे प्रशिक्षण घेत आहेत. या दरम्यान त्यांनी गेमिंग थीमनुसार बाप्पाचा देखावा करायचे ठरवले, ज्यासाठी त्यांनी प्रशिक्षकांच्या मदतीने फुटबॉल गेमिंग सेटअप तयार केलाय. यात दोन टीम आहेत. जी टीम जिंकेल त्या टीमचा रोबोटिक मोदक बाप्पा चरणी पोहोचतो आणि ती टीम जिंकते, असा हा गेम सेटअप आहे. याविषयी सांगताना रितेश म्हणाला, दरवर्षी गणपतीचा सण आला की आम्ही विचार करतो यंदा बाप्पाची मूर्ती कशी घडवायची. एक वर्ष आम्ही क्लेचा वापर करून बाप्पाची मूर्ती घडवली होती. एकदा वर्तमानपत्रांचा वापर केला होता आणि त्यानंतर मेटलचा वापर करून आम्ही बाप्पाची मूर्ती बनवली. पण यावर्षी मी मुलांना म्हणालो काहीतरी नवीन करूयात. माझ्या मुलांनी रोबोटिक क्लास जॉईन केला होता, त्यामुळे यंदा रोबोट, बाप्पा आणि फुटबॉल अशी थीम त्यांनी निवडली. दोन तीन महिन्यांपूर्वी त्यांचा बाप्पाची मूर्ती घडवण्याचा प्रवास सुरू झाला. बावीस उंदीर मामा, दोन रोबोटिक मोदक आणि आपले गणपती बाप्पा हे सगळं मुलांनी प्रशिक्षकांच्या मदतीने डिझाईन केलं. तर याविषयी बोलताना genelia म्हणाली, पालक म्हणून आपण आपल्या मुलांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. तुम्हाला रियान आणि राहिलने तयार केलेला हा देखावा कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.